श्री राम समर्थ. समर्थाने एक सुंदर असा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. श्रवण नक्कीच करूया. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देवतो चोरलासे, सद्गुरु वीन तो सर्व ठाई न दिसे. समर्थाने आपल्याला उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिलेला आहे. उत्तमाचा आपल्याला बोध प्राप्त करून दिलेला आहे. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले. निर्माण करता कोण आहे? गुरुर ब्रह्मा, गुरुर विष्णू आणि गुरुर देहो महेश्वर. ब्रह्म, विष्णू आणि महेश. जर पाहायला गेलो उत्पत्ती बघा प्रत्यक्षपणे, स्थिती आणि संहार. आपल्याला सांभाळणारा कोण? संहार बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, उत्पत्ती, स्थिती आणि संहार याच्या पलीकडे असणारा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म. का पुन्हा भाग द्यावा लागला? कारण तिन्ही लोकांचा ज्याप्रमाणे युगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक, कृतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग यांच्या पलीकडे असणाऱ्या कलियुगामध्ये भाग कसा दिलेला आहे. त्या ईश्वराला कोणी विचारत नाही, तया देवरायासी कोणी न बोले. आपण जिथे जिथे जातो आपल्यावर संकट ओढवली, प्रत्यक्षात आपला आजारी पडलो किंवा काही प्रसंग अडचणी आल्या, आपण देवळामध्ये जात असतो, मंदिरामध्ये आपण जात असतो आणि देवाला आपल्या दुःख वेदना आपण सांगत बसतो. परंतु तया देवरायासी कोणी न बोले, त्या देवाला कोणीच विचारत नाहीये. कुठला देव?
आपल्याला समोर त्या मंदिरातली मूर्ती, देवळातली मूर्ती आपल्याला डोळ्यांनी पाहता येते, परंतु खरा देव या देवाची ओळख आपल्याला अजूनपर्यंत झालेली नाहीये. जगी थोरला देव तो चोरलासे, त्याचा शोध घेण्याची कोणीच तसदी घेत नाही, कोणी त्रास करत नाहीये. अहो देवाचा पत्ता कुठे? देव राहतो कुठे? संपूर्ण जगामध्ये आपण पाहायला गेलो तर देवाचा अजून थांगपत्ता नाहीये. देवाचं वास्तव्य कुठे? आपल्याला प्रश्न पडतात. जगी थोरला देव तो चोरलासे, सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे. जो परमेश्वर आहे तो सूक्ष्म असल्यामुळे गुप्त आहे. आता विचार कर, आपल्या अंतरी प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर त्याचं वास्तव्य, खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे. त्याचं दर्शन प्रत्यक्षपणे आपल्याला व्हायलाच पाहिजे, कारण सकाळी उठवण्यापासून ते रात्री झोपवण्यापर्यंत त्याचं कार्य चालूच आहे. श्वास कोण घेत आहे? जर त्याने श्वास घ्यायचंच बंद केलं, विचार करा. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ही तसदी आपण घेत नाहीये, बरोबर की नाही? प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तो जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी प्रत्येक जीवसृष्टीमध्ये त्याचं वास्तव्य आहे. कारण हा जो परमेश्वर आहे प्रत्यक्षपणे गुप्त आहे, सूक्ष्म आहे. आणि जर पाहायला गेलो तया देवरायासी कोणी न बोले, आपल्याला त्याची जाणीव होत नाहीये. कारण आपल्या जन्माला आलो, जन्माला येतानाच आपण काहीच घेऊन आलेलो नाही. आपल्याला जन्माची तारीख आपल्याला माहीत पडली, आपल्याला मृत्यूची तारीख माहीत नाहीये. आपल्याला किती वर्ष जगायचं, आपल्याला किती आयुष्य आहे हे त्यालाच माहिती.
जगी थोरला देव तो चोरलासे. पुन्हा का भाग दिला? कारण त्याचा शोध घेण्यासाठी कोणीच पुढाकार घेत नाही. आपण देवाला शोधत चाललेलो आहोत. प्रत्येक तीर्थस्थळी, तीर्थक्षेत्राला आपण जात असतो. खरंच देवाची आपल्याला भेट होते का हो? इतक्या लाईनमध्ये असतो, इतक्या गर्दीमध्ये आपण देवाचं दर्शन घेण्यासाठी जात असतो, परंतु आपल्याला प्रत्यक्षात त्या देवाचं दर्शनच होत नाही. आपल्याला फक्त त्या मंदिराचा कळस आपल्याला पाहायला मिळतो, पण देवातल्या प्रत्यक्षपणे देवळातला बघा जी मूर्ती आहे त्याचं सुद्धा आपल्याला दर्शन होत नाही. जर आपण लांबूनच दर्शन घेत असू आणि तिथूनच आपण निघत असू, बघा एवढे दिवस आपण प्रवास करत असतो आणि प्रवास सात आठ दिवसांचा असल्यामुळे आपण त्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा प्रयत्न करतो, परंतु खूप लोक असतात, गर्दी असते आणि त्यामुळे आपल्याला दर्शन सुद्धा होत नाही. कळसाला नमस्कार करतो आणि परत आपण माघारी फिरतो. मग आपल्याला काय प्राप्त झालं? एवढ्या गर्दीमधून आपण पुन्हा माघारी फिरलो, पण आपल्याला देवाचं दर्शन झालं नाही. मग देव आहे कुठे? लोक विचारतात दर्शन झालं? हो झालं, पण परंतु झालं कुठे? मग खरा देव कुठे? आपण त्याच्या गाभाऱ्यात सुद्धा गेलो नाही, त्याच्या मंदिरात आपण पाऊल टाकले नाही, जी मूर्ती आहे ती कशी आहे ती सुद्धा पाहिली नाही, तरी सुद्धा आपण लोकांना वर तोंड करून सांगतो अरे आम्हाला दर्शन झालं, परंतु आपण काय पाहिलं? मंदिराचा कळसच फक्त पाहून आलो. तिथे सुद्धा आपण खोटं बोललो. म्हणून समर्थ म्हणाले, जगी थोरला देव तो चोरलासे. चोरलाय कोणी? सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे. या सद्गुरूंच्या कृपेमुळे आपल्याला देवाची ओळख होणार नाही. खरी देवाची ओळख जर व्हायची असेल तर प्रत्यक्षपणे आपल्याला बघा त्याच्या स्मरणामध्ये आपल्याला राहावं लागेल. ज्याप्रमाणे परमेश्वर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे सांभाळ करत असतो, त्याचप्रमाणे परमेश्वर आपल्याकडून काहीही मागत नाही. तो जळीस्थळी काष्टी पाषाणी आहे. प्रत्येक जलचर, भूचर, खेचर, वनचर, उभयचर या प्रत्येक जीवसृष्टीमध्ये, या निसर्गसृष्टीमध्ये हे सर्व त्याचंच आहे. विश्वाचा मालक आहे. म्हणून समर्थ म्हणाले, योगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक. बरोबर ना? म्हणून उत्तमाचा श्लोक दिला. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देवतो चोरलासे, सद्गुरु वीन तो सर्व ठाई न दिसे. जय जय रघुवीर समर्थ.